नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. आता गणपती जवळ आले म्हणजे आपले उकडीचे मोदक तर व्हायलाच पाहिजे. कोकणामध्ये उकडीचे मोदक तांदूळ पिठीपासून केले जातात आणि देशावरती कणकेपासून उकडीचे मोदक केले जातात. आपण आज तांदूळ पिठीचे उकडीचे मोदक करत आहोत. त्यातल्या त्यात सोप्या पद्धतीने कशीही उकड काढायची आणि मोदक करायचे हे मी आज दाखवत आहे. चला तर आता आपण हे उकडीचे मोदक करायला घेऊयात.
हे असे अगदी सहज सोप्या पद्धतीने केलेले उकडीचे मोदक, अगदी सुंदर सुबक असे हे तांदूळाच्या पिठीचे उकडीचे मोदक अगदी नवशिक्यांना करता येतील असे ह्यावेळेस मी तुम्हाला उकडीचे मोदक शिकवत आहे. आता मोदकांना कळ्या पाडण्याचं टेन्शन अजिबात घेऊ नका आणि अशा प्रकारे मोदक करायला सुरुवात करा. सर्वप्रथम हे मोदक करण्यासाठी आपण सारण तयार करणार आहोत आणि त्या सारणासाठी पहिल्यांदा एक ते दीड चमचा खसखस भाजून घेणार आहोत. अगदी अर्धा ते एक मिनिटात ही खसखस भाजून होते. जास्त जर खसखस भाजली तर ती कडवट लागते, म्हणून अगदी एक मिनिटभर खसखस भाजून घ्यायची. ही खसखस भाजून झालेली आहे. आपण याच कढईमध्ये अगदी अर्धा चमचा तूप घेऊन हे आपण थोडे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. इथं तुम्ही चारोळे, पिस्ते, अक्रोड कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू हे शकता. हे ड्रायफ्रूट्स घालणं ऑप्शनल आहे. तसंच तुम्हाला असे हे तुपावरती परतून घ्यायचे नसले तर नुसतेसुद्धा हे ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता. आपले आता हे ड्रायफ्रूट्सही छान परतून झालेले आहेत. आता आपण सारण तयार करायला घेऊयात. अगदी अर्धा चमचा तुपामध्ये मी इथं दोन बाऊल खोबरं घेणार आहे. हे खवलेलं खोबरं आहे, तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे आणि तूप नाही वापरलं तरीसुद्धा चालेल, कारण ओलं खोबरं हे मुळातच थोडंसं तेलकट असतं. आपण जेवढं खोबरं घेतलेलं आहे त्याच्या निम्म्याने गूळ घ्यायचा आहे. इथं मी एक कप गूळ घेतलेला आहे. हा गूळ हा सेंद्रिय गूळ आहे, त्यामुळं ह्या सारणाला जास्त ब्राऊन कलर येणार आहे, पण हे सारण चवीला मात्र अतिशय उत्तम होणार आहे. खोबरं आणि गूळ छान परतून घेऊयात.
एक महत्त्वाची टीप सांगायची म्हणजे जर तुम्ही नारळ फोडून थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलात, म्हणजे आदल्या दिवशी नारळ फोडलात आणि रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलात तर त्या खोबऱ्याचा चव जो निघतो तो थोडासा कोरडा निघतो. म्हणजे संपूर्ण पाणी ते खोबरं शोषून घेतल्यामुळं थोडासा खोबऱ्याचा चव कोरडा निघतो आणि त्यामुळं दुसऱ्या दिवशी जर आपण हे सारण करायला घेतलं तर गूळ घातल्यानंतर त्याला जास्त पाणी सुटणार नाही. म्हणजे गूळ आणि खोबऱ्याला जे पाणी सुटतं ते पाणी आटवण्याचा आपला पूर्ण वेळ वाचतो. त्यामुळं हे सारण करायला थोडा वेळ कमी लागतो. हे बघा, अगदी सारण आपलं मऊसूत पण कोरडं झालंसुद्धा. आता गॅस बंद करून त्यामध्ये भाजून घेतलेली खसखस, ड्रायफ्रूट्स आणि बेदाणे घालून घेत आहे. हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात. हे मिश्रण थोडं थंड झालं की त्यामध्ये जायफळ पूड घालत आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही वेलदोडा पूड पण घालू शकता, पण गूळ आणि खोबरं हे जेव्हा मिश्रण असेल त्यावेळेस जायफळाची पूड खूप छान लागते. आता हे मिश्रण अजून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देत आहोत. अजूनपर्यंत A-1 Sugras रेसिपीला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबून ऑल हे बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचप्रमाणे रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करून मित्रमैत्रिणींबरोबर शेअरही करा. हे सारण थंड होण्यासाठी बाजूला ठेवत आहे आणि त्याच कढईमध्ये आता आपण उकड काढून घ्यायची आहे. उकड काढून घेण्यासाठी जाड बुडाचं पातेलं किंवा कढई वापरा. इथं मी एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध असं घेतलेलं आहे आणि ते आता गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालत आहे. ह्याला छान उकळी येईपर्यंत आपण तांदूळ पिठी मोजून घेऊयात. ही तांदूळ पिठी मी घरी केलेली आहे. ही तांदूळ पिठी करण्यासाठी दोन दिवस आधी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून एका सुती कापडावरती पसरून ठेवले आणि पंख्याखाली सुकवून घेतले. नंतर हे तांदूळ गिरणीमधनं दळून आणले. त्याची ही अशी पांढरी शुभ्र पिठी आहे. या पिठीसाठी मी आंबेमोहर तांदूळ वापरलेले आहेत. मी इथं ही पिठी दोन बाऊल घेतलेली आहे. मला साधारण पंधरा ते अठरा मोदक करायचे आहेत, त्यासाठी दोन बाऊल पिठी पुरेशी आहे.
आपण जे दूध आणि पाणी गरम करायला ठेवलेलं होतं ते छान गरम झालेलं आहे. ह्या पाण्यामधून पाच ते सहा चमचे आपण पाणी बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि मग त्यामध्ये आता आपण ही पिठी घालून घेत आहोत. एका हाताने उलटणं हलवून दुसऱ्या हाताने जर पिठी अशी सोडली तर पिठीला जास्त गुठळ्या होत नाहीत. आणि असं जर जमलं नाही तर तुम्ही एकदम पिठी घालून घेतली तरी चालेल. नंतर आपण जे पाणी बाजूला काढून ठेवलेलं आहे त्याचा हपका मारायचा, म्हणजे गुठळ्या सगळ्या मोडल्या जातात. त्यामुळं उकड अगदी मऊसूत बनते. तसंच आपण मगाशी दूध पाणी केलेलं होतं त्यावेळेस मीठ वापरलं नव्हतं, कारण त्यावेळेस जर मीठ वापरलं तर एखाद वेळेला दुधात मीठ पडल्यामुळं दूध खराब होण्याची शक्यता असते, म्हणून हे मीठ नंतर घालायचं. आणि शेवटी बाजूला काढून ठेवलेलं पाणी आहे ते घालून घ्यायचं आणि ते परत परतून त्याच्यावरती एक झाकण ठेवून द्यायचं. म्हणजे या पिठाला आतल्या आत छान वाफ येते आणि तेवढी वाफ आपली उकड व्हायला पुरेशी असते. असं केल्यामुळं हे पीठ छान मऊसूत आणि चिकट होते. त्यामुळे आपण जी पारी करतो त्याला चिरा जात नाहीत. आता आपण गॅस बंद करून ह्यावरती एक दहा मिनटं झाकण ठेवून वाफ आणून घेऊयात. म्हणजे हे पीठ ह्या वाफेमध्ये छान मुरून निघेल. दहा मिनिटानंतर तुम्ही इथं बघू शकता की छान वाफ आलेली आहे आणि ह्या पिठाचा गोळा होईल हे तुम्हाला नजरेने सुद्धा समजेल. ही उकड छान झालेली आहे. एका परातीमध्ये ती उकड काढून घेऊयात. आता यातली निम्मी उकड मी आत्ता काढून घेत आहे आणि निम्मी उकड कढईमध्येच ठेवत आहे. ही कढई छान जाडबुडाची असल्यामुळं त्यामध्ये ही उकड राहिली तर ती गरमच राहणार आहे. ही उकड गरम गरमच अशी मळून घ्यायची असते. म्हणून पोळी भाजण्याचा जो ठोकळा असतो तो म्हणा किंवा एखादा तांब्या, ग्लास किंवा स्मॅशर ह्या कशानेही पहिल्यांदा ही उकड चांगली रगडून घ्या. पहिलं ह्या ठोकळ्याला नुसतं थोडं पाणी लावून घेतलेलं आहे आणि ही उकड छान अशी रगडून घेत आहे. त्यामुळं आपल्याला नंतर हाताने मळायला पण सोपी होते. ज्यांच्याकडं फूड प्रोसेसर आहे त्यांनी ही उकड डायरेक्ट फूड प्रोसेसरमधून काढून घेतली तरी चालणार आहे. म्हणजे ती छानच स्मूथ आणि चिकट बनते आणि त्याचे मोदक बनवणं हे खूप सोपं जातं.
मी काही मोदक त्या फूड प्रोसेसरमधूनही करून घेणार आहे, पण सगळ्यांकडं फूड प्रोसेसर असतंच असं नाही, म्हणून पहिल्यांदा हे मोदक हाताने पीठ मळून घेऊन दाखवत आहे. आपण भाकरीचं पीठ थोडं पाणी लावून जसं मळतो तसंच हेही पीठ थोडं पाणी लावून असं मळून घ्यायचं. हे पीठ जितकं तुम्ही मळून घ्याल तेवढी हातावरती पारी करताना त्या पारीला भेगा जात नाही किंवा चिरा पडत नाहीत. आता ह्या पिठाचे मी दोन भाग करत आहेत आणि परत थोडं जे पीठ आहे त्याला हाताने किंवा हाताच्या मनगटा शेजारच्या उंचवट्याने छान रगडून घेत आहे. हे पीठ मळताना थोडं पाण्याचा वापर केला तरी चालेल, त्यामुळं चिकटपणा चांगला यायला मदत होईल. ज्यांना भाकरी करता येते ना ते हे पीठ छान मळून घेऊ शकतील किंवा हे पीठ मळण्याची थोडीशी जरी प्रॅक्टिस केली तर मोदक कधीही तुमचे बिघडणार नाहीत. मोदक चांगले होण्यासाठी ही एवढी एकच गोष्ट आहे, ते जर जमलं तर तुमचे मोदक कधीही बिघडणार नाही. उरलेलं पीठ मी आता झाकून ठेवत आहे, म्हणजे मग ते नंतर मळायला सोपं जाईल. आणि उरलेल्या गोळ्याचे आपण आता चार भाग करून घेऊयात आणि एक गोळा असा हातावरती छान गोल गोल फिरवून घ्यायचा. छान गोळा झाल्यानंतर त्याला जर कडेने भेगा गेल्या नाहीत तर समजायचं आपलं पीठ मोदक करण्यासाठी अगदी उत्तम प्रकारे मळून झालेलं आहे. आपण ह्या गोळ्याची आता एक वाटी तयार करून घेऊयात. ही वाटी जितकी आपल्याला पातळ करता येईल तेवढी पातळ करून घ्यायची. ही वाटी करताना मधल्या भागाकडून अंगठा वरपर्यंत असा सरकवत जायचा, म्हणजे वाटी ही मध्ये थोडीशी जाड राहते आणि कडेनी पातळ व्हायला मदत होते. हे बघा, मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे तुम्ही ही वाटी करा. अंगठा हा वाटीच्या आतल्या बाजूला ठेवून बाकीचे चार बोटं या वाटीच्या बाहेर घ्यायची आणि ती मधोमध अंगठा ठेवून अंगठ्याने आणि चारी बोटांनी वरती वरती पारीचं पीठ सरकवत जायचं आणि अशी वाटी तयार करून घ्यायची. अशी ही वाटी तयार झाल्यानंतर मोदकाच्या पारीला जास्त चुना पाडण्याची घाई करू नका. पहिल्यांदा तर मी दाखवते त्याप्रमाणे जास्त चुन्या न करता अगदी पाच ते सहा चुन्या करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या चुन्या नंतर एकत्र करायला अवघड जाणार नाही. पहिल्यांदाच जर तुम्ही मोदक शिकत असाल तर नेहमी असे पाच ते सहा पाकळ्या पाडून मोदक तयार करायला शिका. नंतर हळूहळू तुम्हाला आपोआपच जवळजवळ पाकळ्या पाडण्याची प्रॅक्टिस करता येईल.
आता आपण त्याच्यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे. हे सारण शक्यतो जितकं जास्त भरता येईल तेवढं भरा आणि दुसऱ्या हाताने मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे सगळ्या पाकळ्या एकत्र करून घेण्याचा प्रयत्न करा. ह्या सगळ्या एकत्र पाकळ्या झाल्या की वरती त्या एकमेकांना चिकटवायच्या आणि मोदकाचं टोक तयार करायचं. हे अगदी हलक्या हाताने करायचं, म्हणजे ज्या पाकळ्या पडतात ना त्या पाकळ्या मिटत नाहीत आणि बाहेरून दिसायला पाकळ्या ह्या छान दिसतात. यामध्ये सारण जर आपण जास्त वापरलं तर मोदकाला चांगल्या प्रकारे शेप देता येतो. तसेच मोदक खाताना पोकळ मोदक अजिबात चांगला लागत नाही. तसेच मोदकाचे आपण वरती जे टोक काढतो ते जाड होते आणि मग ते पिठूळही लागते. हे बघा किती छान मोदक झालेला आहे आणि वरचं टोकही अगदी पातळ आणि बारीक झालेलं आहे. असा हा सुंदर आणि सुबक झालेला मोदक आहे. अजून एक मोदक तुम्हाला करून दाखवते आणि मग त्याप्रमाणेच सगळे मोदक करून घेते. आत्ता मी तुम्हाला अकरा मोदक करून दाखवणार आहे. हे बघा, दोन्ही हाताचे अंगठे पारीच्या आतल्या बाजूला ठेवून दोन्ही हाताची चारी बोटं पारीच्या बाहेरच्या बाजूला ठेवायची आणि पारी फिरवत फिरवत मोठी करायची. आणि तसं जर जमलं नाही तर एका हातावरती अशी पारी ठेवून एका हाताने अंगठा आतल्या बाजूला आणि हाताची चारी बोटं पारीच्या बाहेरच्या बाजूला ठेवून दुसऱ्या हातावरती गोल गोल ही पारी फिरवत फिरवत पारी मोठी करून घ्यायची. जितकी पातळ ही पारी करता येईल तेवढी पातळ करून घ्यायची. ही उकड जितकी मऊ लुसलुशीत आणि मळून घेतलेली असेल तशी पारीसुद्धा छान पातळ व्हायला मदत होते. इथं तुम्ही बघू शकता अगदी पातळ पारी करून घेतलेली आहे. मधल्या भागाला थोडी ती जाडसर ठेवलेली आहे. आता आपण ह्या पारीला अगदी पाच ते सहा चुन्या करून घेणार आहोत. पारीच्या आतल्या बाजूला तर्जनी अशी ठेवायची आणि अंगठा आणि मधलं बोट ह्यानी ह्या पारीला चिमटा काढल्यासारखं करायचं, म्हणजे आपोआपच पाकळी पडली जाते. परत बघा, तर्जनी आतल्या बाजूला आणि अंगठा आणि मधलं बोट असं बाजूला ठेवून ह्या पाकळ्या केलेल्या आहेत. आणि हे सारण भरायचं ते सुद्धा अगदी गच्च सारण भरून घ्यायचं, म्हणजे आतून मोदक पोकळ होणार नाही. असं भरपूर सारण भरल्यानंतर एका हातावरती मोदक ठेवल्यानंतर दुसऱ्या हाताने सगळीकडनं असा गोल गोल फिरवत सगळ्या मोदकाच्या पाकळ्या एकत्र करण्याचा प्रयत्न करून हलक्या हाताने मोदक बंद करून घ्यायचा.
जास्त पाकळ्या पाडलेले मोदक दिसायला छान दिसतात यात वादच नाही. आणि आजकाल बऱ्याच जणांनी बऱ्याच ट्रिक्स वापरूनही मोदकाच्या वरच्या पाकळ्या कशा सुबक दिसतील, कशा सुबक करता येतील हे दाखवलेलं आहे. परंतु प्रत्येकाला त्या करता येतातच असं नाही. म्हणून पहिल्यांदा करताना नेहमी ह्या मोदकाच्या पाकळ्या पाच ते सहाच करण्याचा प्रयत्न करा आणि मोदक करण्याची तुम्ही प्रॅक्टिस झाल्यानंतर मग तुम्ही जास्त पाकळ्या पाडून मोदक करू शकता. हे बघा, असा छान दुसराही मोदक अगदी कमी पाकळ्याचा असला तरीसुद्धा सुबक झालेला आहे. आता आपण असे बाकीचे मोदक करून घेऊयात. पहिल्यांदा मी हे सात मोदक वाफवून घेत आहे. त्यासाठी स्टीमरमध्ये एक चाळणी ठेवायची आणि त्यावरती एक केळीचं पान छोटंसं असं गोल करून घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. तुमच्याकडं केळीचं पान घरी नसेल तर तुम्ही साधा प्लॅस्टिकचा पेपर ठेवला किंवा तसाच त्या ती जाळी आपण जी खालती ठेवलेली आहे त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि मग तो मोदक त्याच्यावरती ठेवायचा. मी त्या केळीच्या पानालासुद्धा थोडं तूप लावून घेतलेलं आहे आणि मग त्यावरती मोदक ठेवत आहे. आता या मोदकाच्या टोकावरती एक एक केशराची काडी लावत आहे. आजकाल सगळीच जणं ही केशराची काडी लावतात आणि खरं सांगू का, या केशराच्या काडीमुळं हे मोदक दिसायलाही खूप छान दिसतात. मीही यावेळेस ठरवलं की आपणही एक केशराची काडी प्रत्येक मोदकाला लावायची. आता या मोदकाला आपण एक दहा मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. दिसायला किती छान दिसतात हे मोदक. आता पाच मिनिटं झालेली आहेत. अजून पाच मिनिटांनी आपण हे वरचं झाकण काढूयात. मस्त अशी दणदणीत वाफ देऊन झालेली आहे ना. मग ते थोडा वेळ आपण थंड करूयात आणि मग ह्या पानावरनं बाजूला काढून घेऊयात.
हे मोदक केळीच्या पानावरती वाफवून घेतल्यामुळं निघताना अगदी छान सुटसुटीत लगेच निघून येतात आणि कडेने पाणीही लागत नाही. आता आपण मोदकाचा दुसरा घाणाही करून घेऊयात. आज मी फक्त अकरा मोदक करत असल्यामुळं उरलेले पाच मोदक मी आता करून घेत आहे. केळीच्या पानावरती असे हे मोदक खूप छान दिसतात ना. खरं सांगू का, केळीचं पान हे शुभ का मानलं जातं हे त्याच्या रंगावरूनच सिद्ध होतं. असे हे A-1 Sugras रेसिपीचे अगदी सोप्या पद्धतीने केलेले मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच मोदक आहेत. तुमचेही मोदक असे सोप्या पद्धतीने करून झाले की मला कॉमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि रेसिपीला लाईक मात्र जरूर करा. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.